नमस्कार. नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला काहीच कळत नाही काव्या, तुझं वागणं खूपच विचित्र होत चाललंय. तुझं वागणं दिवसेंदिवस विचित्र वाढत चाललंय, पण तुला माझ्याशी काहीच बोलायचं नसतं. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, काय बोलू ताई, सांग ना काय बोलू? आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. खरं तर तू घटस्फोटाचा निर्णय घेतला असतास तर कदाचित आपण दोघंही वेगवेगळं झालो असतो आणि आपल्या नवऱ्यांनीसुद्धा त्यांची आयुष्य छान प्रकारे जगली असती. त्यावेळेला नंदिनी बोलते, काव्या मी तुला किती वेळा सांगितलं हा विषय सारखा सारखा काढू नकोस, कारण प्रत्येक वेळेला काव्या तुझी ही गोष्ट मी ऐकून घेणार नाही. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की मालिनी खूपच चिडलेली असते आणि मालिनी काव्यावरती ओरडते आणि काव्याला बोलते, काव्या तुझी ही थेरं बंद कर, प्रत्येक वेळेला तुझं हे वागणं मी नीट समजून घेते. काव्या तू आज सुधारशील, उद्या सुधारशील, पण या घरची मोठी सून आहेस तू, तरीसुद्धा तुला नीट वागता येत नाही आहे. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, थेरं? कसली थेरं? त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, पार्थ तुझ्याशी नीट समजून वागतो, नीट समजून बोलतो, पण तुला मात्र त्याच्याशी नीट समजून बोलताच येत नाही. येता जाता त्याचा अपमान काय करतेस, येता जाता त्याला घालून काय बोलतेस? खरं सांगायचं तर घालून पाडून बोलणं सोडून दे. काव्या तुझ्या या वागण्याचा खरंच त्रास व्हायला लागलाय, त्रास. त्यावेळेला काव्या बोलते, तुम्हाला त्रास होतोय आणि मला त्रास होत नाही? मला किती त्रास होतोय ते माझं मला माहिती, पण तुम्हाला मात्र त्याचं देणं घेणंच नाही. तुम्ही मात्र स्वतःचाच विचार करणार ना, शेवटी तुम्हाला जे पाहिजे तसंच तुम्ही वागणार. तेव्हा लगेच मोठ्यानी मालिनी बोलते, पुरे, तू आता जे काही वागतेस ना काव्या ते चुकीचं आहे आणि मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय काव्या. प्रत्येक वेळेला तुझंच वागणं योग्य असं होऊ शकत नाही. काव्या प्लीज हे सर्व थांबव, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र काव्या हादरलेली असते आणि काव्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला काव्या नंदिनीकडे बघते. त्यावेळेला नंदिनी मालिनीला बोलते, आई काय झालंय, तुम्ही एवढं का चिडलायत आई? आई शांत व्हा. तेव्हा मालिनी बोलते, नाही शांत व्हायचं मला, आता जे काही आहे ना ते तुमच्या सर्वांसमोर आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची नंदिनी, माझा मुलगा बिचारा खूपच साधा भोळा आहे. खरं सांगायचं तर तो कधीच कुणाच्याही वाटेला जात नाही, पण तुम्ही जर का त्याचा असाच अपमान करत असाल तर काय करायचं?
मला खरंच तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. मला काय करावं तेच समजत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी खरं सांगायचं तर पटकन नंदिनी बोलते, आई मला कळतंय, मला समजतंय, तुम्हाला त्रास होतोय तो मला कळतोय, पण प्लीज I हे सर्व थांबवा, कारण मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. खरं सांगू का आई, तर मला या गोष्टीमध्ये आता पडायचंच नाही, कारण येऊन जाऊन तोच प्रश्न, मला खूपच कंटाळा आलाय. त्यावेळेला मात्र मोठ्यानी काव्या बोलते, माझा प्रॉब्लेम आहे ना या घरात, मीच जाते ना इथून निघून, कुणीही माझा विचार करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझा विचार करण्यापेक्षा तुम्ही जर का स्वतःचाच विचार केला तर बरं होईल. मला तर आता तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा लगेच मालिनी बोलते, काय करायचं या मुलीचं, या मुलीचं वागणंच मला पटत नाही, पण ही मुलगी मात्र काहीच समजून घ्यायला तयार नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायचं, एवढंच हिला जमतंय, बाकी काही नाही. तेव्हा मात्र लगेच नंदिनी बोलते, तुम्ही नका काळजी करू, मी बोलते तिच्याशी. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, नंदिनी सॉरी, मी काव्यावरती हात उचलला, पण किती सहन करायचं नंदिनी, किती? नंदिनी सहन करण्याला सुद्धा एक मर्यादा आहे, आणि जर का एखादा माणूस आपला ऐकतच नसेल तर त्याच्यावरती अशा प्रसंगाच्या वेळी हात उठतोच. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई मला कळतंय, तुम्ही अजिबात मला काहीही सांगायची गरज नाही, मला सगळं काही पटलंय आई. तेव्हा लगेच नंदिनीला मालिनी बोलते, जा तिच्याशी जाऊन बोल जा, आता तर तिच्या मनात माझ्याविषयी रागच असेल. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, नाही आई, काव्याच्या मनात कधीच कुणाविषयी राग नसतो. काव्या तुम्हाला वाटत असेल की आता चिडले, आता ती तुमच्याशी बोलणार नाही, पण खरं सांगू का, पुढच्या 5व्या मिनिटाला ती तुमच्याशी बोलायला असेल, कारण ती मुळात कुणाशी रुसून राहूच शकत नाही. तेव्हा मात्र मालिनी बोलते, काव्याचा स्वभाव एवढा चांगला आहे तर काव्या अशी का वागते? तेव्हा मात्र मोठ्यानी नंदिनी बोलते, खरं सांगू का, मला सुद्धा काहीच कळत नाही, मला सुद्धा काहीच पटत नाही आहे. काव्या असं का वागते तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, काही झालं तरीसुद्धा मला आता काव्याशी बोलावं लागेल. इकडे काव्या तिच्या बेडरूममध्ये असते. त्यावेळेला नंदिनी तिच्या बेडरूममध्ये येते आणि काव्याला बोलते, काव्या काय झालंय? मला कळतंय तुला खूप राग आलाय, मालिनी काकूंनी तुझ्यावरती हात उचललाय, पण बाळा त्यांनी तुझ्यावरती हात का उचलला? तू ज्या पद्धतीने त्यांच्याशी बोलत होतीस, ज्या पद्धतीने तू त्यांच्याशी वागत होतीस ती पद्धत चुकीची होती, असं नाही का वाटत तुला? त्यावेळेला मात्र काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणाशी काहीच ऐकायचं नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा आणि तुम्ही जर का हा विषय इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. मला कोणाशीही काही बोलायची इच्छा नाही आहे. प्लीज प्लीज नंदिनीताई, हा विषय इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, काव्या तू असं का वागतेस? खरंच तुझं वागणंच मला पटत नाही आहे. काव्या प्लीज जरा विचार कर ना. तेव्हा मात्र काव्या नंदिनीकडे बघत बसते आणि नंदिनीला बोलते, नाही ताई, मला विचार करायचाच नाही. माझ्या बाबतीत जे काही घडलंय ना आज ते खूपच विचित्र आहे आणि त्यासाठी मला तुला काहीही सांगायचं नाही आहे ताई, प्लीज तू इथून जा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या मला तू आज अपमानित करतेस, तुझं वागणं खरंच मला पटत नाही आहे काव्या, तरीसुद्धा मला शांत राहावं लागतंय. तू अशी नाही आहेस, मला चांगलंच माहिती आहे काव्या, तरीसुद्धा मला तुझं ऐकून घ्यावं लागतंय. प्लीज काव्या प्लीज स्वतःला सावर, कारण तुझी ही गोष्ट मला आवडलेली नाही. त्यावेळेला मात्र काव्या हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे ताई, तुला जर का एखादी गोष्ट माझी पटली नाही तर सोडून दे विषय, पण उगाचच माझ्याशी या गोष्टीवरती भांडू नकोस. तेव्हा नंदिनी बोलते, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित कर. त्यावेळेला मात्र नंदिनीला खूपच राग आलेला असतो आणि नंदिनी मोठ्याने बोलते, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आज तरी मालिनीने काव्याला चांगलाच धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.